1 लाख रुपयांनी जर आपल्या शेअर मार्केटमध्ये सुरू करायचं आहे ट्रेडिंग, स्पेसिफिकली स्विंग ट्रेडिंग, जे 2 ते 3 महिन्यामध्ये 10 ते 15% रिटर्न जर आपल्याला एखाद्या वेळेस देऊ शकते, ऑलराईट, आणि मोठासा प्रॉफिट करायचा जर विचार केला, 1 करोडचं टार्गेट घेऊन आपण डोक्यामध्ये चाललेलो, मला 1 करोडचं प्रॉफिट जर करायचं असेल तर ह्यासाठी माझी मनी मॅनेजमेंट काय असली पाहिजे, माझे पोझिशन्स किती असले पाहिजे, काय स्ट्रॅटेजी वापरली गेली पाहिजे, या महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. थोडक्यामध्ये एका छोट्या अकाउंटला आपण वेगाने मनी मॅनेजमेंट प्लस आपल्या इतर टेक्निकल स्ट्रॅटेजीच्या हिशोबाने कसं वाढू शकतो, मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये शांतपणे नीटपणे एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर पहिल्याच व्हिडिओला लाईक द्यायला सुरू करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्यास माझी मदत करा. पहिलं तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपमध्ये पाठवा. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ऍडिशनली माझे म्युच्युअल फंडचे कार्यक्रम जर तुम्हाला जॉईन करायचे असतील, टेलिग्राम चॅनल जॉईन करणं गरजेचं आहे. टेलिग्राममध्ये मी सगळे इन्फॉर्मेशन, माझी येणारी बॅच जी 2 मार्चला येते त्याला तुम्ही डेफिनेटली मुंबईची बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ओके, हे सगळं होऊ शकतं की नाही, ऍक्च्युली पॉसिबल आहे की नाही, त्यासाठी माझे मी PNL तुम्हाला दाखवतो. ऑलराईट, मागच्या एप्रिल 2020 म्हणजे कोविडच्या पासून नंतर, कोविड काळापासून ते आतापर्यंत सो फार 1 करोड रुपयाची माझी PNL झालेली आहे. Alright, profit and loss statement हे 1 करोडचं हे माझं झालेलं आहे. ऑलराईट, आणि रिसेंटली माझी थोडी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पासून मी थोडीशी माझी काय म्हणतात ते, माझं घर आणि कोकणात बांधायचं होतं, त्यामुळे थोडा मार्केटमधला थोडा नाही बराचसा या अकाउंटमधला पैसा मार्केटमध्ये काढून कोकणामध्ये पैसा लावलेला आहे घर बांधण्यासाठी. ऑलराईट, त्यामध्ये सगळ्यांना तुम्हालाही आमंत्रित असणार आहे. घर बांधल्यावरती आपल्या तिकडे म्युच्युअल फंडचे आणि क्लासरूम आणि इतर गोष्टीही असणार आहे. जे इच्छुक असेल ते डेफिनेटली येऊ शकतात कोकणामध्ये. पण हा अकाउंट परत महत्वाचा का ठरणार आहे? पहिलं गोष्ट तर या अकाउंटचं व्हेरीफाईड PNL description मध्ये तुम्ही तिकडनं चेकआउट करू शकता. आणि महत्वाचं म्हणजे ही गोष्ट मी परत रिपीट करून तुम्हाला दाखवणार आहे. ओके, येणाऱ्या दिवसांमध्ये स्पेसिफिकली मी हे अकाउंट ऍक्च्युली आज मी आलेलो आहे दुबईला. दुबई म्हणजे ॲज ऑफ now अबुधाबीला आहे, जिकडे मी व्हिडिओ शूट करतो. दुबईला मी जास्त आज थोड्या व्हिडिओ शूट केल्यावरती निघणार आहे. मला एक कम्प्युटर आणि काही मोबाईल फोन आणि जरा शॉपिंग करायची आहे आणि ते एकदा शॉपिंग केल्यावरती मस्तपैकी ह्या नवीन अकाउंटची सुरुवात तिकडनं मी सुरू करणार आहे. ऑलराईट, होपफुली मार्च पासून सुरू करणार आहे. तर चला पहिलं तर हा क्वेश्चन कोणी विचारला ते आपण बघून घेऊया. निखिल जाधवनी क्वेश्चन विचारलेला आहे. रेग्युलर आपले क्वेश्चन विचारतात मला, सर पोझिशन पोझिशनल ट्रेड घेण्यासाठी 1 लाख कॅपिटलनी मनी मॅनेजमेंट कशी करावी? होल्डिंग टाइम 2 ते 3 महिन्याचा एक क्वार्टर प्रॉफिटचा 12 ते 15 टक्क्यावर स्ट्रॅटेजी व्हिडिओ जरूर बनवा. सो डेफिनेटली मी जी स्ट्रॅटजी वापरणार आहे ती एक्झॅक्टली मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि माझी ट्रेड्स कंप्लीट झाल्यावरती पण मे बी एक 3 महिन्यानंतर, कारण सेबी रेग्युलेशन प्रमाणे लाईव्ह डेटा आपण टाकू शकत नाही, पण 3 महिन्यानंतर टाकू शकतो. 3 महिन्यानंतर एज्युकेशनल पर्पजसाठी ते व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत राहीन. ओके, तर चला व्हिडिओची आपण व्हिडिओ सुरूच केला का परत सुरुवात करूया. चला आता बघूया महत्वाचं म्हणजे स्ट्रॅटेजी काय. सर्वप्रथम जर आपल्याला ह्या अकाउंटला वेगाने, मला जर परत म्हणजे रिस्टार्ट मारायचं असेल आणि मला ह्या अकाउंटला जर वेगाने वाढवायचं असेल इन this केस, तर मला काय करायला लागेल मित्रांनो? ऑलराईट, ॲज ऑफ now याच्यामध्ये फंड्स बघा काही नाही सध्या. सो जर मी अकाउंटला दाखवायला गेलो ॲज ऑफ now 20 February, आज 21 फेब्रुवारी जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, 20 फेब्रुवारीला याच्यामध्ये मी काल पे आउट मारलाय <laughs> कम्प्युटर घेण्यासाठी. अकाउंटला पूर्ण शून्य बॅलन्स करून टाकलेलं आहे. ऑलराईट, पण जर मला हे सेम गोष्ट रिपीट करायची असेल तर इन this केस मला कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ रन करायला लागणार. कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ म्हणजे काय? या पोर्टफोलिओमध्ये इन this केस निखिल मला 10 स्टॉक्स पेक्षा जास्त मी होल्डिंग करणार नाही. At any point of time 10 stocks हे मॅक्सिमम कॅपिंग असणार आहे मला ह्या पोर्टफोलिओला घेऊन, जर मला परत माझी ही हिस्ट्री रिपीट करायची असेल तर. ओके, एनिवेज या पोर्टफोलिओचं मी नाव पण एक छान विचार केलेला आहे, जे ऑलरेडी माझ्या टेलिग्राम चॅनलमध्ये टाकलेलं होतं. ऑलराईट, त्याचं नाव आहे घर खर्च पोर्टफोलिओ. ओके, घर खर्च पोर्टफोलिओ ह्याला नाव दिलेलं आहे, कारण माझं एक टार्गेट आहे की महिन्याला 10 लाख रुपये. आता मला 1 करोड रुपये कमवायला 5 वर्ष लागली, पण 4 वर्ष लागली. सो महिन्याला 10 लाख रुपये म्हणजे वर्षाला 1 कोटी 20 लाख रुपये कमवायची मी चॅलेंज माझ्यासाठी मी घेतलेली, कोणासाठी घेतलेली, माझ्यासाठी मी घेतलेली आहे. होपफुली हा आकडा जो आहे येणारे 3 वर्षांमध्ये माझा टार्गेट आहे, 3 इयर्स पासून हा आकडा प्रॉफिटेबल दिसायला लागेल. ओके, ॲज ऑफ नाव माझं वाटतं ह्या अकाउंटमध्ये हायएस्ट माझं एका महिन्याचं प्रॉफिट ते 7 ते 8 लाख रुपयाच्या घरात होतं. ओके, एका ठराविक महिन्याचं. पण मला सातत्याने मी टार्गेट घेतलेलं आहे की मला 10 लाख रुपये पर मंथ मला ट्रेडिंग मधनं, स्विंग ट्रेडिंग मधनं प्युअरली जर कमवायचं आहे तर इन this केस मला 10 पोझिशनच्या वरती मी डिव्हर्सिफिकेशन ठेवू शकत नाही. कारण जर 10 पोझिशन असल्या तर ते 10च्या 10 पोझिशन मी जेवढं ॲक्युरेटली मला घेता येईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न करेन, आणि ते ॲक्युरेटली घेण्यासाठी मार्केटमध्ये अपॉर्च्युनिटीज पण तेवढ्या कमी असतात.
ओके, सिन्स अपॉर्च्युनिटीज कमी असतात त्यामुळे माझी पोझिशन सायझिंग पण 10 पोझिशनच्या वरती नसणार. ओके, हे झालं पहिलं वन पोझिशनला घेऊन. सेकंडली आपण आता मनी मॅनेजमेंटचं डिस्कस करूया. मनी मॅनेजमेंटमध्ये दोन गोष्टी येणार परत. ओके, पहिली गोष्ट येणार म्हणजे या अकाउंटमध्ये मी दर महिन्याला सिप किती टाकणार, कारण मला जर माझं जर टार्गेट असेल की बाबा 10 लाख रुपयापासून जर मला गोष्टी करायच्या, 10 लाख रुपये पर महिना जर कमवायचं असेल तर एकदम माझ्याकडे मी 1 कोटी किंवा 2 कोटी कॅपिटल नाही आहे जो मी याच्यामध्ये टाकेन इमिजिएटली, राईट? सो डेफिनेटली काही ना काही दर महिन्याला मी याच्यामध्ये सिप ऍड करत राहीन. मी ॲज ऑफ ना काय फिक्स ठेवलं नाही किती सिप ऍड करेन, पण डेफिनेटली तुम्हाला पण काही ना काही एक सिपचा आकडा ठेवणं गरजेचं आहे जर तुम्हाला एक मोठा असा कॅपिटल नी ट्रेड करायचं. कारण लक्षात ठेवायची सिंपल गोष्ट आहे. परत जसं इन this केस आपल्याला क्वेश्चन जसा विचारलेला आहे निखिलनी की 1 लाख रुपये, ठीक आहे, 1 लाख रुपये ॲज अ नंबर तुम्ही स्टार्ट करा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण दर महिन्याला जेवढा बेस कॅपिटल आपल्याला वाढवता येईल तेवढा आपल्या प्रॉफिट मार्जिन, प्रॉफिट पण आपला वाढत जातो इन नंबर. पर्सेंटेज सेम राहणार ऑलमोस्ट स्ट्रॅटेजी बेस्ड, पण प्रॉफिटची मात्रा पण वाढली पाहिजे, त्यासाठी बेस कॅपिटल पण थोडंसं वाढवत जायचं. सो इन this केस दर महिन्याला मी काही ना काही मनी मॅनेजमेंटमध्ये सिप तर करणार आहे. आणि फर्दर 10% पर स्टॉक, 10 स्टॉक्स भागिले 10, 10% पर स्टॉक मी टाकणार आहे. ओके, त्याच्यावरती मी at any point of time जी पण पोर्टफोलिओ व्हॅल्यू असेल, ओके, पोर्टफोलिओ व्हॅल्यू जी पण असेल भागिले 10 करून जो पण उत्तर येईल तेवढंच अमाऊंट मी प्रत्येक स्टॉकमध्ये लावणार. ओके, सो ही झाली आपली मनी मॅनेजमेंट. आता let's come to the strategy part. आता स्ट्रॅटेजी पार्टसाठी मित्रांनो काय करायचंय हे तुम्हाला मी सांगतो. स्ट्रॅटेजी पार्टसाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायच्या आहेत, पण one of the most important गोष्ट जी आपल्याला बघायची, तो सर्वप्रथम आपल्याला टेक्निकली ट्रेंडिंग स्टॉक्समध्ये ट्रेड करायचं आहे. त्यासाठी काय गोष्टी बघायच्या आहेत? दोन गोष्टी बघायच्या आहेत. पहिली गोष्ट तर आपल्याला बघायची आहे की स्टॉक हा 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती आहे की नाही. जर नसेल, नो मॅटर कसलाही किती चांगला सेटअप असेल तरी पण मी त्याच्यामध्ये काम करणार नाही म्हणजे नाही. 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरचा डेली चार्टवरती, ओके, डेली चार्टवरती 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती तो स्टॉक असणं गरजेचं आहे. सेकंडली, जर तो स्टॉक 9 एक्सपोनेन्शियलच्या वरती असेल तर खूपच चांगला आहे, पण खाली जरी असेल तरी ठीक आहे, पण प्रेफरेबली माझा फोकस असणार आहे की 9 एक्सपोनेन्शियलच्या वरती जर स्टॉक मला घेता येईल किंवा फर्स्ट टाइम 9 एक्सपोनेन्शियल टच होतोय, ओके, जसं इन this केस जसं एक्झाम्पल आहे 200ला क्रॉस केलं, 200ला क्रॉस करून फर्स्ट टाइम इकडे 9ला टच होत असेल, तिकडे मला घ्यायला आवडेल.
ओके, सेकंड ती गोष्ट असणार जेणेकरून एक मोठीशी रॅली मला मिळेल त्या स्टॉकमध्ये. नंतर मी बघणार आहे की ऍडिशनल कन्फर्मेशनसाठी काय महत्वाचे आपल्याकडे काय पॅटर्न फॉर्मेशन बनतात आहे काय स्टॉकमध्ये, इन्व्हर्स हेड अँड शोल्डर किंवा फॉर that matter channel पट्टी काहीतरी तोडतो बिडतो आहे का, ओके, असे काही पॅटर्न्स बनतात आहे का, डार्वास बॉक्सचा काही पॅटर्न बनतो आहे का, हे ऍडिशनल पॅटर्न कन्फर्मेशन आम्हाला मिळतात आहे का ते पण मी बघणार. ओके, चार्टवरती. आणि फायनली एकदा एंट्री घेतल्यावरती or for the matter entry घेताना पण सुपर ट्रेंडचा मी वापर करणार. ओके, सुपर ट्रेंड जर माझ्याबरोबर ग्रीन असेल तर अजूनच चांगली गोष्ट, सुपर ट्रेंडच्या वरती जर स्टॉक असेल तर अजूनच चांगली गोष्ट. आणि या सगळ्या गोष्टी डिसिजन मेकिंगसाठी प्रायमरी माझी अनालिसिस डेली चार्टवरती असणार. ऍडिशनल कन्फर्मेशनला मी higher time frames weekly monthly पण चेक करू शकतो. ओके, सो ही एक टेक्निकल स्ट्रॅटेजी आपल्याला घेऊन चालायची. ऑलराईट, ह्याच्यामध्ये स्टॉप लॉसेस किती असले पाहिजे, ऍटलिस्ट त्या शेअरला पहिली गोष्ट तर एक 3 महिने होल्ड करायची ताकद असली पाहिजे. 3 महिन्यापर्यंत जरी काही काम करत नसेल आणि 20% जर खाली असेल शेअर तर स्टॉप लॉसेस मी घेणार. ओके, 20% पेक्षा जास्त जर पडत असेल तर मी त्यामध्ये स्टॉप लॉसेस ते पण 3 महिन्यानंतर घ्यायचा विचार करणार, इमिजिएटली घेणार का, इमिजिएटली शॉर्ट टर्म मध्ये मे बी विप्सॉ मोठे मुवमेंट्स पण दाखवू शकतो मार्केटच्या हिशोबाने. ऑलराईट, सो हे काय महत्वाचे माझे टेक्निकल एंट्री पॉईंट्स आणि स्टॉप लॉसेस असतील आणि टार्गेट सिम्पल 15 ते 20% टार्गेट असणार आहे. नंबर बेस टार्गेट ठेवेन किंवा प्रिव्हियस टेक्निकल रेजिस्टन्स बिझिस्टन्स बघायचं असेल ते पण बघू शकतो, पण सिम्पल नंबर बेस अशा टाईपचे जर तुम्ही सेटअप बघत असाल डेली चार्टवरती तर नॉर्मली 15 ते 20% or for the matter super trend बरोबर जेव्हा सुपर ट्रेंड सिग्नल निगेटिव्ह दाखवेल तेव्हा मी सेलिंग करायला सुरू करेन. ओके, सो अशा महत्वाच्या टेक्निकल गोष्टी मी बघणार आहे. ऑलराईट, ह्याबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट मी बघणार आहे ती म्हणजे, कारण कसे आहे की उठसूट सगळे भरपूर तुम्हाला असे स्टॉक्स मिळतील जे मार्केट चालायला लागताना भरपूर स्टॉक्स मिळतील, पण आपल्याला त्या स्टॉक्समध्ये काम करायचं ज्या स्टॉकमध्ये कंपनीचे काय म्हणतात आहे अर्निंग्स पण जरा रिझल्ट पण आहेत ते पण जरा चांगले आलेले आहेत. रिझल्ट चांगला आलं म्हणजे काय की let's say आता हा मार्चचा रिझल्ट आहे, मार्चचा सेल प्रिव्हियस मार्चपेक्षा जास्त आहे का, मार्चचा प्रॉफिट ओके प्रिव्हियस मार्चपेक्षा जास्त आहे का, ओके, आणि हे जर दोन गोष्टी जर चांगल्या असतील तर डेफिनेटली मी त्या शेअरमध्ये काम करायचा प्रयत्न करेन. Okay, of course operating margin पण वाढून आली तर अजून चांगली गोष्ट आहे, पण ऍटलीस्ट सेल्स आणि प्रॉफिट फंडामेंटल लेवलवरती वाढून आले तर आपल्याबरोबर इन्व्हेस्टर लोक पण त्या स्टॉकमध्ये घुसतील. नुसती ट्रेडर्स बरोबर आपल्याला कबड्डी खेळायची नाहीये, कारण ट्रेडर लोक टेक्निकल काम करतात, इन्व्हेस्टर लोक इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने त्या स्टॉकला प्रत्येक लोअर लेवलला अक्युमुलेट करायचा प्रयत्न करतात. ओके, सो अशा प्रकारे टेक्निकल आणि फंडामेंटलचा वापर करून, ऑलराईट, आणि ऍडिशनली सांगितल्याप्रमाणे मनी मॅनेजमेंटचा वापर करून जिकडे दर महिन्याला काही ना काही मी कॅपिटल ऍड करेन, 10 स्टॉक्समध्येच मॅक्सिमम मी पोर्टफोलिओ ठेवेन, तर मला वाटतं जे माझं टार्गेट मी घेऊन चाललेलं आहे, महिन्याला 10 लाख रुपये इन प्रॉफिट्स, वर्षाला 1 कोटी 20 लाख रुपये इन प्रॉफिट्स, 3 वर्षापासून मला हे कन्सिस्टंटली प्रॉफिट्स मला इन my पोर्टफोलिओमध्ये बघायला मिळतीलच. आणि एनिवेज ह्याचं व्हेरीफाईड PNL आणि सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर सादर करत राहणारच आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या इतर गोष्टींच्या माध्यमातून. सो डेफिनेटली चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ऑलराईट, आज मी जर ट्रॅव्हल मोडमध्ये क्वेश्चन्स मी वाटतं आज मे बी नेक्स्ट व्हिडिओ किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये मी घेईन. ऑलराईट, म्हणजे ऑलरेडी मी प्लॅन केलेले होते काही क्वेश्चन सगळ्यांचे घेण्यासाठी. ऑलरेडी बघू शकतात, पण जरा उशीर होत आहे मला, चेकआउट करायचं आहे मला आणि दुबईसाठी निघायचं आहे. पण तुमचे काही प्रश्न असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. प्रत्येक मराठी माणसाने त्याचा स्वतःचा एक स्विंग ट्रेडिंग पोर्टफोलिओ असलाच पाहिजे. शॉर्ट टर्म स्विंग ट्रेडिंग असला पाहिजे, long term swing trading portfolio असले पाहिजे, पतपेढी पोर्टफोलिओ असले पाहिजे, डिव्हिडंड पोर्टफोलिओ असले पाहिजे आणि म्युच्युअल फंड तर असलाच पाहिजे. ऑलराईट, या सगळ्या जर स्ट्रॉंग तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही केल्या मित्रांनो, मार्केट तुम्हाला रिवॉर्ड करेल. मे बी शॉर्ट टर्म मध्ये नाही, लॉंग टर्म मध्ये मार्केटचा आशीर्वाद 100% तुमच्यावर राहणार म्हणजे राहणार. ऑलराईट, सगळ्या गोष्टी नीटपणे शिकायचं असेल वेबिनार डेफिनेटली लिंकवरती क्लिक करून जॉईन करा आणि महत्त्वाचे मार्केट अपडेट्स आणि इतर गोष्टींसाठी टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.